हाय, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची ब्लॉगची सुरुवात थोडीशी वेगळी होणार आहे का, कारण की आज आहे रक्षाबंधन. तर बाबूच्या बहिणी आज आलेल्या आहेत राखी बांधायला. एक तेही त्याची बहीण आहेच, पण मुंबईवरून एक बहीण आलेली आहे, तीही सुद्धा राखी बांधणार आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे भूमी आता बाबूला राखी बांधते. खूप शांत बसलेला, मला वाटलं नव्हतं पण तो बसेल, पण शांत बसला. थोडासा घरामध्ये पसारा आहे, प्लीज इग्नोर करा. का, कारण की भूमीला जायचं होतं परीक्षेला रत्नागिरीला, म्हणून ती सकाळीच मॉर्निंगला आली राखी बांधायला. तर मी म्हटलं चल ठीक आहे, तू बांधून घे, नंतर मग संध्याकाळी मग बाकीच्या बांधतील. आता ही स्पेशली आली आहे मुंबईवरून बाबूला राखी बांधण्यासाठी. आता मस्त असं ड्रेसिंग वगैरे करून बसलेलं आहे माझं बाळ राखी बांधण्यासाठी. चला तर मग बघा तुम्ही.
ए मनो, जा तिकडे बघा, जा उठा लवकर. चल.
इकडे बघा.
पाया पण पडू.
तो पडेल का तू पडते? त्या तिथं पलीकडे बघा पडलं असतील.
दे.
छान असं बाबूच्या बहिणीने बाबूला गिफ्ट दिलेलं आहे, ते लवकरच मी ओपन करणार आहे, तुम्हाला दिसेलच या ब्लॉगमध्ये. त्याच ब्लॉगमध्ये दिसणार आहे गिफ्ट ओपन करताना. तर आता तनू त्याच्या भावाला राखी बांधते आहे. हा तिचा दुसरा भाव आहे.
त्याला त्याच्याच मांडीवर ठेवा.
पैसा टाक. हो, तू पाया पडायचं असतं. बहिणी, भावा बहिणीच्या पडायचं. जाय बाबा.
अहो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए, इकडे बघ. इकडे, इकडे, इकडे. इकडे, इकडे, इकडे.
कंटाळा.
हे बघ, हे बघ, हे बघ, मस्त.
चला तर मग आता बाबूची तिसरी बहीण आलेली आहे राखी बांधण्यासाठी.
त्याला चॉकलेट भरवली, तू भरवली चॉकलेट?
बाबूच्या अशा बऱ्याच बहिणी आहेत, पण मोजून ह्या तिघेजणीच राखी बांधलेत आज ह्या, म्हणजे ह्या वर्षी.
मस्त मस्त मस्त. दादा दादा.
गेल्या टाइम फक्त भूमीनीच राखी बांधली होती आणि तनूला यायला नाही जमलं म्हणून, तर त्याच्या तिच्या नावाची राखी मी लास्ट टाइम बांधली होती बाबूसाठी, पण आज ती आलेली आहे, त्याच्यामुळे आज काही प्रश्नच नाही माझ्या बाळाचा.
हे काय?
फुललीच नाही ना?
फोडले.
चल.
पाया पडायला उठला.
ए धर. बाबू पाया पड. Sorry sorry sorry.
ए दिलं तुला रे मागे एकदा तिथं.
ये बाबू. काय तरी आणला नाही भावासाठी, आता बघू काय आणला नाही. नाही बा, कॅडबरी नाही.
हे मोबाईल दाखव काय कुठं गेला?
छान अशी पॅकिंग केला नाही.
आता मी गिफ्ट ओपन केलेलं आहे. खूप असं सुंदर फोटो फ्रेम त्यांनी दिलेला आणि मला खूप आवडला आहे जास्त छान असं.
ओ भारी.
आता मी हे तिथं टीव्हीच्या साईडला तिथे लावून रिफ्लेक्ट करते, तर खूपच जास्त मला आवडला.
अगं तिथं तिथं वर तिथं ते बघ तिथं. हे कोण बाबू?
कसं आहे गिफ्ट? छान.
मस्त आहे.
हा कोण?
ए बाबू, हा कोण कोण आहे? नको, मग काय हवंय? हा
कोण आहे? अरे कोण आहे? तिथं लावायचं बाबू, तिथं टीव्हीच्या इथं.
तिथंच लावायचं.
या. ए शौर्याची स्पेलिंग चुकली आहे.
आता थोडंसं आम्ही स्पेलिंगच्या बद्दल बोलत होतो, पण थोडीशी चुकली आहे ती स्पेलिंगमध्ये, पण ठीक आहे, आता काय
SHAURYA.
कोण आहे तो?
करू शकत नाही, चालेल, आता हरकत नाही, आता काय बोलू शकत नाही तिला.
चुकलं. कसं कसं?
सॉरी पण बोलले, म्हटलं चल ठीक आहे चालेल. मग नंतर मग आता तनू आलेली आहे, तर म्हटलं चल तिला थोडंसं सूप वगैरे, तिला चायनीज खायची इच्छा होती, तर थोडंसं सूप वगैरे जाऊन आम्ही खाऊन आलेलो आहोत.
SHAURYA. शौर्य आहे, शौर्य. तर बघू दे कशी ऍक्टिंग करतेस. कर.
तर ही तर ॲक्टिंग.
कोण करता असं?
ते आमच्या गावातले नितेश पाटील करतात. ते आज दुपारी चालत होते, तर मी आता त्यांची ऍक्शन करते.
हा.
आणि तुम्हाला जर आजचा राखी स्पेशल ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा आमचा सतीश खैरे आहे.
आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते.
हे आमचा अड्डा आहे.
हो,
फोनवर बोलायचं.
हा ह्यांचा अड्डा आहे फोनवर बोलायचा.
थोडंसं माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मला व्हिडिओज टाकता आले नाही, पण नक्की प्रयत्न करीन व्हिडिओज रोज येण्यासाठी.
तो आता त्यांच्या
चला तर मग आता मी ब्लॉग इथंच एंड करते.
ए जा ना, रख ना फोन.
आमची ही मस्ती अशीच चालू राहणार आहे आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए चले, पाऊस पड.
अरे अरे, उसको गांव में आया ना तो छोड़ ना उसको, क्या बार बार फोन करता है रे?
बाबूला थोडंसं माझं बरं नाही आहे आज रक्षाबंधनच्या दिवशी. काय माहिती काय झालं माझ्या बाळाला. थोडासा ताप होता आणि उलटीही केला त्यांनी मगाशी. तर म्हटलं चला आता डॉक्टरकडे तरी नेऊ आपण. तर तुम्ही आता बघू शकता त्याला उलटीसारखं होत होतं, पण त्याला झाली नाही. तर म्हटलं चला आता आपण घरात बसून काय चालणार नाही, काय नाही. बघू शकता परत तो उलटी करतोय. तर आता त्याला नेते मी दवाखान्यात आणि मग तुम्हाला भेटते. घरातून मग आम्ही निघालेलो आहे डॉक्टरकडे जाण्यासाठी. आम्ही पोचलो होतो डॉक्टरकडे, पण डॉक्टरच अवेलेबल नव्हते.
केवढूसं तोंड झालंय, बघू दे. केवढूसं तोंड झालंय.
आम्ही नेहमी इथंच आणतो बाबूला डॉक्टरकडे, खूप चांगले डॉक्टर आहे, पण आता ते अवेलेबल नसल्यामुळे काहीच करू शकत नव्हतो.
डोळ्यावर कुठे मारते?
ते बाहेर गेले होते, नेहमी असतात ते, पण आज रक्षाबंधन आहे म्हटलं त्यांनाही त्यांच्या बहिणीकडे जावं लागतं, तर आता काय करणार. मग त्यांनी फोनवरतीच आम्हाला औषधं वगैरे सांगितली आणि मग तेच आम्ही घरी येऊन त्याला बाबूला दिली.
हॅलो, हा डॉक्टर, दवाखान्यात
खूप माझं बाळ आज वीक होतं, काय माहिती काय झालेलं. तापही होता त्याला खूप. माझं बाळाचं तोंड बघा कसं झालं आहे ते.
कोणच नाही ते.
मला खूप आम्ही दोघं टेन्शनमध्ये आलेलो काय करायचं, कारण की डॉक्टर्सही अवेलेबल नव्हते. भले त्यांनी डॉक्टरनी फोनवरती औषधं सांगितली होती, पण आता काहीच करू शकत नाही.
त्याला खोकला झाला थोडा त्याला आणि थोडासा अंग गरम होतं.
त्याच्यामुळे आम्ही घरी रिटर्न आलो आणि आमच्यासोबत तनूही आली होती. तनू बोलली नाही काकी मी पण येणार, मग तिलाही घेऊन आम्ही डॉक्टरकडे आलो होतो.
वजन त्याचं तरी पण आहे 9 किलोच्या पुढे.
चला तर आता आम्ही घरी निघतो जायला. टाक. चला तर आम्ही आता घरी पोचलेलो आहोत. आता बाबूला औषधं वगैरे देते आणि तुम्हाला आज माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. कसं झालंय चेहरा? चल औषध दे चल.